नाशिकपासून 60 किलोमीटर अंतरावर असलेले कळवण तालुक्यातील सातमाळा पर्वतरांगेत सात शिखरांनी वेढलेले गड म्हणजे प्रत्यक्ष स्वयंभू साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ असलेलं हे सप्तशृंगीचं डोंगर. महिषासूर मर्दिनीचे भारतातील 51 शक्तिपीठांमधील एकमेव आद्य स्वयंभू शक्तिपीठ म्हणजे सप्तशृंगीचं हे डोंगर आहे. हे गड ब्रह्मदेवाच्या कमंडलूपासून निघालेल्या गिरिजा महानदीचे एक रूप आहे. जवळजवळ 510 पायऱ्या आणि समुद्रसपाटीपासून तब्बल 1416 मीटर इतक्या उंचीवर असणारे हे शिखर आद्यशक्तीचे आणि आदिशक्तीचे मूळ स्थान आहे. हा जो काही गड आहे हा सात शिखरांनी वेढलेला आहे. देवीची मूर्ती जी आतमध्ये आहे ती 8 फूट उंच मूर्ती आहे. पाषाणात कोरलेली असून दोन्ही बाजूस तिला 9 असे एकूण 18 हात आणि त्यात विविध आयुधे आहेत, जिला देवी भगवती किंवा जगदंबा असेही म्हणतात. तर mahishasur mardini मानल्या गेलेल्या ह्या सप्तशृंगी देवीच्या हातात जी काही 18 शस्त्रे आहेत ती कशी काय तिला मिळालेली आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. कारण mahishasur राक्षसाचा वध करण्यासाठी देवांनी एक आदिशक्तीची निर्मिती केली होती आणि तिला अजून शक्तिशाली बनवण्यासाठी या सर्व देवांनी तिला आपापले शस्त्र प्रदान केली होते आणि म्हणूनच हे 18 शस्त्रांची देवी म्हणजे आपली mahishasur mardini म्हणजेच सप्तशृंगी मात. जी काही देवीची मूर्ती आहे ती स्वयंभू आहे. गाभाऱ्याला 3 दरवाजे असून क्रमाने त्यांना शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार संबोधले गेलेले आहे, जेणेकरून तिन्ही दरवाज्यातून मातेचे जे काही आपले मोहक आणि शक्तिशाली रूपाचे दर्शन भाविकांना घेता यावे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की ही शक्तिपीठं तयार कशी झाली? तर देवी सतीचे शरीर अनेक ठिकाणी पडल्याने किंवा कोणत्या ना कोणत्या कारणास्तव ती तिथे गेल्याने तिथे शक्तिपीठं तयार झालेली आहेत असे मानण्यात आलेले आहे. तर भारतात एकूण 108 शक्तिपीठे आहेत असे मानले गेलेले आहे. त्यातील महाराष्ट्रात आदिशक्तीचे 3.5 शक्तिपीठे प्रसिद्ध आहेत आणि 3.5 शक्तिपीठे म्हणजेच ओंकाराचे सगुण रूप मानले गेलेले आहे. ओंकारामध्ये 3.5 मात्रा आहेत, म्हणूनच ह्या शक्तिपीठांना 3.5 शक्तिपीठे म्हणतात. तर त्यातील ओंकारामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे अ, उ आणि म आणि वरती रफार, अशा प्रकारे ओंकार आपला बनतो. तर त्याच्यामधील अ जे आहे ते अकारपीठ म्हणजे माहूरची आपली रेणुका माता. उ जे आहे ते उकारपीठ म्हणजेच तुळजापूरची आपली तुळजाई माता.
आणि म जे आहे ते मकारपीठ म्हणजेच कोल्हापूरची आपली अंबामाता. आणि वरती ओंकाराच्या वरती जे काही अर्धरफार आहे तो म्हणजे अर्धमात्रा, म्हणजेच वणीची saptshrungi माता. आणि म्हणूनच हिला अर्धेपीठ असे मानण्यात आलेले आहे. अर्धेपीठच का मानले गेलेले आहे? तर जे काही देवीचं जे काही निवासस्थान आहे किंवा तिची जी काही निवासिनी आहे तिथली, तर तिच्यापर्यंत अनेक भाविक पोहोचू शकत नाहीत, त्यामुळेच त्याला अर्धपीठ असे देखील म्हणण्यात आले. <clears throat> असे म्हणतात <clears throat> वणीची श्री saptshrungi जी माता आहे तिला संयोगी तेज चैतन्य प्रदान करणारी आणि जे उर्वरित 3 शक्तिपीठे आहेत त्या शक्तिपीठांमधील शक्तिलहरींचे नियंत्रण करून त्यांचा जो काही शक्तिस्रोत आहे तो आवश्यकतेप्रमाणे त्या त्या दिशेला वळवणारी ताकद ह्या saptshrungi मातेमध्ये आहे. ऐन डिसेंबरमध्ये गेल्यामुळे भरपूर गर्दी होती गडावरती. तर तिथे तुम्ही जर पायऱ्यांनी जाणार नसाल तर तुमच्यासाठी असे तिथे मोनोरेल्स त्यांनी त्याची सुविधा तुम्हाला तिथे दिलेली आहे, जाताना आणि येताना अशा प्रकारे. तर एका एका टाईमला त्या मोनोरेलमध्ये जवळजवळ 25 लोक बसू शकतात. त्याच पद्धतीने जे लोक अपंग आहेत तर त्यांना तिथे वरपर्यंत जाण्यासाठी अशा प्रकारच्या लिफ्टची सोय त्यांनी तिथे केलेली आहे. तर गर्दी फार असल्याकारणाने मी रिकमेंड करेन की जेव्हा वीकडे असेल तेव्हा जर तुम्ही गेलात तर निवांत दर्शन होईल आणि दगदग होणार नाही आणि देवीच्या गाभाऱ्यापर्यंत आपल्याला जाता येईल. कारण की विकेंडला जर आपण गेलो, आम्ही विकेंडलाच गेलो होतो तर भरपूर गर्दी होती आणि आपल्याकडे जर लहान बाळ किंवा वृद्ध व्यक्ती असतील तर फार त्रास होतो. तर तेवढ्यासाठी जर वीकडे तुम्ही सिलेक्ट केला तर नक्कीच तुम्हाला saptshrungiचे अतिशय सुंदर दर्शन तिथे घेता.
गर्दीच्या दिवशी गेल्यामुळे अशा प्रकारे एक मोनोरेल वर जाते आणि काही मिनिटांनी दुसरी मोनोरेल खाली येते. तर अशा प्रकारे आपलं गड वगैरे चढायचं जे काही त्रास आहे तो कमी होऊ शकतो. जर कोणी आपल्यासोबत वृद्ध व्यक्ती किंवा लहान बाळ असेल तर हा जो काही इथला प्रवास आहे तो सुखकर होतो. तर आता जे काही तुम्ही पाहत आहात ते मोनोरेलमधून घेतलेलं शूटिंग आहे. ॲक्च्युली आपण जसं रायगडला वगैरे आपण जातो ना, वर वर जाण्यासाठी तिथे जे जसे रोपवे आहेत तसे इथे मोनोरेल्स आहेत. तर अशा प्रकारे आपण आता मंदिराच्या दिशेने जात आहोत. तर अशा प्रकारे saptshrungi माताचं वणीच्या खूप चांगल्या रीतीने दर्शन आमचं तिथे झालं. तर तुम्हीही इथे नक्की भेट द्या. इथल्या जेव्हा आपण देवीला येतो तेव्हा राहिलेले जे काही 3 पूर्ण शक्तिपीठं आहेत तर त्या शक्तिपीठांना जाऊन आलेल्याचं आपल्याला इथे फळ मिळतं असं म्हटलं जातं. कारण की जे काही आपलं हे वणीचं अर्धपीठ आहे ते ॲक्च्युली ह्या तिन्ही शक्तिपीठांचं एक मिश्र संयुक्त असं पीठ आपलं इथलं हे मानलं गेलेलं आहे, शक्तिपीठ मानलं गेलेलं आहे वणीचं saptshrungiचं.